अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. स्वामी सांगतात, हातातलं गेलं तरी नशिबाचं कोणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. छोट्या छोट्या गोष्टींचं टेन्शन तेच लोक घेतात जे प्रामाणिक असतात. बेईमान लोकांना काहीच फरक पडत नाही, कारण ते तसेच असतात. स्वामी सांगतात, काल काय झालं विसरून जा, कारण आपला जन्म काय झाले हे मोजण्यासाठी नाही, तर समोर आनंदाने कसं जगायचं याच्यासाठी झाले. बाळा थांब, पुढचे वाक्य नीट ऐक. कोणाच्याही मागे धावू नकोस, तुझी किंमत कमी होईल, कारण त्याला तुम्ही जास्त महत्त्व देतात त्यांच्याच नजरेत तुमची किंमत शून्य असते. बाळ, तुझे कर्म प्रामाणिक असतील तर तुझे कधीच वाईट होणार नाही. भिवू नकोस, निश्चित राहा. माझ्या लक्षात आहे तुझ्यावर, एकदा लिहून तर बघ. श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये नक्कीच टाईप कर. कोणाला दुःख देऊन मिळवलेला आनंद कधी सुख देऊ शकत नाही. अत्यंत कठीण प्रसंगात शेवटच्या क्षणाला होणारा चमत्कार म्हणजेच स्वामी. आपल्याला दुःख मोजकेच लोकांकडून व्यक्त करा, कारण काही लोकांना तुमची पर्वा नसते. काही लोकांना तुम्ही अडचणीत आहात त्यांचाच आनंद जास्त होत असतो. लक्षात ठेवा, आयुष्य हे दुसऱ्यांच्या धाकात नाही तर स्वतःच्या थाटात जगायचं असतं. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू नाही देणार. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसे होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कोटीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास पाहिजे. नको होऊ उदास, मीच आहेस तुझा आसपास. डोळे बंद करून कर आठवण, बघ मी आहे तुझा विश्वास. आधार हा वयाचा नाही तर विचारांचा करावा. वय वाढले म्हणून विचार चांगले असतील याची खात्री देता येत नाही, आणि वय कमी आहे म्हणून विचार वाईट असतील असे ठामपणे म्हणताही येत नाही. एखाद्याला जे तुम्ही द्याल ते तुम्हाला परत मिळेल. स्वामी महाराज सांगतात, एखाद्याला जे तुम्ही द्याल ते तुम्हाला परत मिळेल, मग ते इज्जत असो किंवा धोका असो. निवड करून इथून मागे जसे पाठीशी खंबीर उभे होता तसंच पुढेही सुद्धा राहा. कष्ट करण्याची हिंमत आहे, फक्त प्रयत्नांना स्वामी साथ द्या. जो स्वामींकडे चार पावले चालतो त्याच्यासाठी स्वामी 100 पावले चालून येत असतो. आपल्याजवळ जे आहे त्याचं समाधानी राहायला शिका, कारण जास्त प्रकाश देईल माणसाला आंधळा बनवत असतो. जगाकडून कधीच अपेक्षा करू नको, कारण स्वामींकडून कधी अपेक्षा तू सोडू नकोस. जिद्द आणि स्वामींवरील भक्ती अशी ठेवायची की नशिबात नसलेल्या गोष्टीसुद्धा मिळाल्याच पाहिजेत. ठाम राहायला शिका. निर्णय चुकले तरी चालतील. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कोठूनही आणि केव्हाही करता येत असते. माऊली बोलतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. स्वामींच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहायला शिका, कारण स्वामी आपल्याला ते नाही देत जे आपल्याला चांगलं वाटतं. स्वामी आपल्याला ते देतात जे आपल्यासाठी योग्यच असतं. कोणी आपल्यासोबत असो किंवा नसो, नाराज होऊ नका, कारण स्वामीपेक्षा सुंदर सोबत कोणीच नाही आहे. भक्तांनो, देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफ करील, पण कर्म नाही. फुंकार मारून आपण दिवा विझवू शकतो, अगरबत्ती नाही. खरं दाखवण्याचा आणि खोटं लपवण्याचा प्रयत्न करू नका. वेळ दोघांनाही जगासमोर आणत असते. जो माणूस दुसऱ्यांच्या अडचणीत धावत जातो तो मात्र स्वतःच्या अडचणीत एकटाच पडत असतो. लोक बीपीच्या धाकाने मीठ खाणे सोडतात, शुगरच्या धाकाने साखर खाणे सोडतात, पण देवाच्या धाकाने दुसऱ्यावर अन्याय करणं कधीच सोडत नाहीत. स्वामी नामस्मरणाचे तुम्ही महत्त्व नक्कीच ऐका. स्नान करताना नाम घेतले तर ते तीर्थस्नान होते. भोजन करताना नाम घेतले तर तो प्रसाद होतो. चालताना नाम घेतले तर ते तीर्थयात्रा होईल. स्वयंपाक करताना नाम घेतले तर तो महाप्रसाद होईल. झोपताना नाम घेतले तर ते ध्यान निद्रा होईल. काम करताना नाम घेतले तर कर्मभक्ती होईल. घरात नाम घेतले तर घर तो मंदिर होईल. मी स्वामींना विचारले की मी चुकीची नसतानाही लोक मला चुकीचे का ठरवतात, असे का माऊली? यावर स्वामी हसून म्हणाले, सोनं ओळखण्याची पारख प्रत्येकाकडे नसते. स्वामींची भेट झाल्याशिवाय आमचा दिवस जात नाही, मग ती भेट मंदिरात असो किंवा फोटोंमध्ये असो. बुद्धीने कुठे वास करावा हे पैसे ठरवू शकत नाही. म्हणूनच कधी कधी गरिबाच्या घरात शास्त्रज्ञ जन्माला येतो आणि श्रीमंताच्या घरात मूर्ख. स्वामी भक्तांनो, तर असंच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. भगवंतांशी इतके एकनिष्ठ राहा की संकट तुमच्यावर असेल पण काळजी त्या ब्रह्मांड नायकाला असेल. चांगले करूनही काही लोक तुम्हाला वाईट समजत असतील तर तो तुमचा दोष नाही. कदाचित तुम्हाला ओळखण्याची इतपत त्यांची पात्रता नसेल. जी माणसं समजावून सुद्धा समजत नाहीत अशांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करणे टाळा. समुद्र खारट होता, खारट आहे आणि खारटच राहणार. त्यात साखर मिसळून काहीही फरक पडणार नाही.
हे मतलबी युग चालू आहे. इथे खरा माणूस झुरतो आणि खोटा मिरवतो. पण लक्षात असू द्या, एक दिवस कर्माचा हिशोब नक्कीच होत असतो. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून. जीवनामध्ये कोणाच्या पण मागे धावू नका, तुमची किंमत शून्य होईल. कारण तुम्ही ज्यांच्या मागे धावता ना, त्यांच्या नजरेत तुमची किंमत शून्यच असते. निश्चित राहा, बाकी मी पाहीन. पुढे चाल, मागे मी राहीन. कुठेही जा, तिथेही दर्शन देईल. एवढेच नाही तर तुझ्यासाठी अशक्यही शक्य करीन. स्वामी भक्तांनो, वृत्ती स्वच्छ आणि उद्दिष्ट योग्य असेल तर कोणत्या ना कोणत्या रूपात देव मदत करतच असतो. स्वामी सांगतात की कोणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. कोणाला सांभाळायचं आणि कोणापासून सांभाळून राहायचं हे ओळखायला शिका, कारण आपल्या काड्या करणारे आपलेच असतात. माणसाकडे पैसा, प्रसिद्धी, सुंदरता, अहंकार, गर्व ह्या गोष्टी कितीही प्रमाणात असू दे, पण त्याची लायकी ही त्याच्या स्वभावातूनच समजत असते. नाशिवंत हा देह सारा उद्या भंगून जाईल. काय कमवले काय जमवले कधीतरी मातीमोलच होईल. दोन शब्द प्रेमाचे घे रे तू सदा मुखी. प्रेमाने जग तू जिंक, मग होतील सर्व सुखी. स्वामी सांगतात, योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते आणि तेथे तुझी सहनशक्ती संपेल तिथे स्वामी असतील. इथं कर्माने भाग्य दोन्ही बदलत असतात. दुःख भोगणारं पुढे जाऊन सुखी होऊ शकतो, पण दुःख देणारं कधीच सुखी होऊ शकत नाही. एकनिष्ठ राहा, सगळे कामे होतील, कारण देवाच्या दरबारात सुद्धा निष्ठेला आणि कष्टाला किंमत आहे. स्वामी भक्तांनो, कोणी कितीही तुला चुकीचं किंवा खोटं समजू दे, पण जर तू खरा असशील तर जो वर बसला आहे ना तो सगळ्यांचा हिशोब घेईल. वर्षभरातून एकदाच येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसत असते. जर तुम्ही बरोबर आहात, काही सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका, फक्त शांत राहा. वेळ स्वतः साक्षी आहे. जिथं समोरून संवाद साधला जातो किंवा संपवला जातो तिथे आपणही नवीन सुरुवात करू नये. स्वाभिमान गहाण ठेवून उगाच खोटी नाती विकत घेऊ नये. मला म्हणतोस ना, विश्वास ठेव, तुझ्यासाठी जे सर्वात उत्तम असेल तेच स्वामी तुला देतील. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चुकीचं वागणाऱ्याला एक वेळ चुकीची जाणीव करून द्यावी, कदाचित तो आपली चूक सुधारून चांगलं वागू लागले. मात्र गद्दारी करणाऱ्याला मात्र कधीच माफी देऊ नका, कारण तो एक ना एक दिवस पाठीत खंजीर खुपसणार हे कडू सत्य आहे.
एखादा सहनशक्तीचा अंत झाला की माणूस नव्याने आयुष्याला सुरुवात करतो. नंतर त्याला कोणाच्या असल्याचा किंवा नसल्याचा काही फरक पडत नाही. कोणी नावे ठेवली तर थांबायचं नसतं, आपण आपलं काम करायचंच असतं. आपला स्पष्ट स्वभाव समोरच्याला खटकत असेल तरी ती त्याची समस्या आहे. आपण फक्त आरशाप्रमाणे राहायचं. काळजी तर त्यांनी करायची ज्यांचा मुखवटाच नकली आहे. झुकविनी मस्तक तुझ्या पाऊली, नाम घेतो तुझे गजानन माऊली. वरहस्त लाभो तुझ्या सकलासी सुखे, ठेव सदैव आम्हा लेकरासी सुखे. स्वामी भक्तांनो, जो तुम्हाला हक्काने बोलतो त्याला प्रत्युत्तर देत बसू नका. मात्र जो केवळ तुमच्यावर हक्क गाजवतो त्याच्यासमोर निरुत्तर राहू नका. कारण हक्काने बोलणारा तुम्हाला जीव लावत असतो, तर तुमच्यावर हक्क गाजवणारा तुम्हाला कमजोर समजत असतो. कधी कोणाच्या शोधात निघू नका, कारण लोक हरवत नाहीत तर बदलत असतात. आयुष्यात किती संकट येऊ द्या, आपल्या मनाला एवढंच सांगायचं, आपला बाप अक्कलकोटमध्ये गंभीर बसलाय. हळवं मन घेऊन फिरत जाऊ नका, त्याला ओरबडणारे हजारो भेटतात. थोडंसं व्यवहारिक राहायलाही शिका, कारण आपल्या भावनांचा खून करून काहीजण असुरी मजा लुटत असतात. माऊली बोलतात, कोणाचे कान भरून आणि कोणाबद्दल काड्या करून कधीच स्वतःचं अस्तित्व निर्माण होत नाही. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि मितमत्ता साफ असावी लागत असते. बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा मनाचा वापर करणारी लोक जास्त चांगली असतात. कारण बुद्धीचा वापर करणारे लोक आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारे लोक आधी दुसऱ्यांचा विचार करत असतात. प्रसंग आणि विषय कोणताही असू दे, आपले शब्द सुंदर असायला हवेत. कारण लोक प्रसंग आणि विषय विसरू शकतात, शब्द कधीच विसरत नाहीत. समोरच्याला जर आपल्यासोबत बोलायची इच्छा नसेल तर उगीच त्यांना आपली आठवण करून देण्यात काही अर्थ नाही. जगासमोर दाखवणं आणि मुळात चांगलं असणं यात खूप मोठी तफावत आहे. दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाचीही पर्वा न करता कायम सोबत असतात. मग ते नातं कोणतं का असेना. आणि जी नाती वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात ती नाती आपली कधीच नसतात. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरीही स्वामी शक्ती तुला कळू दे. जगे जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्यही शक्य करतील स्वामी. तुमचा जीव तेथेच गुंतवा जिथे तुमच्या जीवाला जीव देणाऱ्या हृदयाची जिवलग माणसं असतील. आयुष्यात कोणी समजून घेतले नाही तरीही चालेल, पण कोणाच्या पुढे पुढे करून स्वतःला लाचार बनवून घ्यायचं नाही. अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कोणीही जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवा लावायचे स्वप्न बाळगा, नियती मदत केल्याशिवाय राहत नाही.
आपल्यासोबत दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं असं ज्या व्यक्तीला वाटतं त्या व्यक्तीला जीवनात काहीच कमी पडत नाही. हक्क गाजवण्या अगोदर नात्याची कर्तव्य पार पाडायला शिकले पाहिजे, तेव्हा त्या हक्काला किंमत राहत असते. कधीच कोणाला कमी समजण्याची चूक करू नका, कारण दिवस 24 तासानंतर बदलतो पण वेळ सेकंदात बदलत असते. स्वामी भक्तांनो, जन्म देव देतोस तर मरण पण देवच देणार आहे. या आयुष्याच्या त्रासामुळे माणूस स्वतः वेडा झाला आहे. हा सगळा खेळ वेळेचा आहे, हा सगळा वेळ वेळेचाच आहे. म्हणून जर मरायचा विचार आला ना तर एकदा दवाखान्यात जाऊन बघा माणूस जगण्यासाठी काय काय करत आहे. तुम्ही जे इतरांसोबत केलं आहे ते परत सहन करण्याची ताकद ठेवणं हाच कर्मयोग आहे. निसर्गाचा भागाकार निक्षेप असतो जो व्याजासकट सगळंच परत करत असतो. अपमान करणं स्वभावात असू शकतं, सन्मान करणं संस्कारात असावं लागतं. काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित संकट देते, ते फक्त आपलं कोण आणि परकं कोण हे ओळखण्यासाठी. लक्षात असू द्या, चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात, आधी चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात आणि सर्वोत्तम गोष्टी त्यांना मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही. जेव्हापासून माणसाने सज्जनपणाचे माप आपल्या हिशोबाने लावायला सुरुवात केली तेव्हापासून खूप काही वाटूनही शब्दात न बोलता येणारी भावना नेहमीच मनावर ओझं बनते. इच्छा असूनही व्यक्त होण्याचे अभिनय जास्त अवघड असतो. आपल्याला त्रास देणारे जरी परके नसले तरी आपली मजा बघणारे आपलेच असतात. हीच खरी शोकांतिका आहे. जो दिसण्यावर जातो तो हमखास फसतो. जो डोळ्यातील भाव ओळखतो तो मन जिंकतो, पण जो मनातील भाव ओळखून शब्दांतील भावना समजतो तो मन जिंकून कायम हृदयात राहत असतो. जेव्हा आपण कोणासाठी तरी काहीतरी चांगलं करत असतो ना, तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं हे घडतच असतं, बस की ते आपल्याला दिसत नसतं. स्वामी समर्थ आपल्या एका चरित्रात म्हणतात की तू उपवास कर किंवा नको करूस, मर्जी तुझी, जिभेवर ताबा नाही जमला तरी चालेल, पण तुझ्या मोहावर मात्र मिळव विजय, बघ तुला जमतं का? तू मठात रोज जा किंवा नको जाऊस, तुझी इच्छा, तिथे नामस्मरण केला नाहीस तरी चालेल, पण तुझ्या अहंकारावर मात्र कर मात, बघ तुला हेही जमतं का? तू सोवळं आवळं मान किंवा नको मानूस, हक्क तुझा ते सर्व मानलं नाहीस तरी चालेल, पण तुझे आचार मात्र ठेव पवित्र, बघ तुला जमतं का? तू 11 माळ जप, स्वामी चरित्र गुरुचरित्र वाच किंवा नको वाचू, निवड तुझी, त्यासाठी वेळ नसला तरी चालेल, पण आपल्या माणसांची मनं जरूर वाच, बघ तुला हेही जमतं का? तू स्वामी दरबारात सेवेला ये किंवा नको येऊस, आवड तुझी, त्यासाठी सवड नसली तरी चालेल, पण सेवेत असलेल्या भक्तांचे स्वामी पाहायला नक्की शिक, बघ तुला जमतं का? नको शोधू तू मला स्वामी दरबारी, मी तुझ्या शेजारीच आहे, शोधून बघ तुला मी दिसतोय का? स्वामी भक्तांनो, ज्यांना काळजाचे घाव आणि डोळ्यातील भाव कळतात त्याच नात्याला खरा अर्थ असतो. बाकीचे नाते केवळ माझी माझी म्हणून वाहिलेली व्यर्थ ओझीच असतात.
रडू तर येत होतं, पण डोळ्यात ते दिसत नव्हतं. चेहरा कोरडा होता, पण मन मात्र भिजलं होतं. कारण डोळे पाहणारे बरेच असतात, पण मनातले जाणून घेणारे फक्त सद्गुरूच असतात. लहान असताना माऊली बोलतात, लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. घरातून बाहेर पडताना आपल्या देवघरातील देवाला नमस्कार करूनच बाहेर पडा आणि घरी परत आल्यावरही देवाचे दर्शन घ्या, कारण तो भगवान तुम्ही घरी यायची वाट पाहत असतो. आपल्या घरी असा नियम बनवा की जेव्हा कधी तुम्ही घरातून बाहेर पडता तेव्हा देवासमोर क्षणभर थांबून, हे परमेश्वरा, तुम्हीही माझ्यासोबत चला असं म्हणा. कारण तुमच्या हातामध्ये भलेही लाखाचं घड्याळ असेल, परंतु त्यावर दाखवणारी वेळ ही फक्त त्या भगवंतांच्याच हातात असते. हे कलयुग आहे. माऊली बोलतात, आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरविलं जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडायची तो सोडतोच. म्हणून जो तुमची किंमत करतो ना त्याला जपा. ज्यांच्या नजरेत तुमची किंमत नाही अशा व्यक्तीला अजिबात महत्त्व देऊ नका. मनाला मनाने मनोमन मनवलं की मनही मनाचं मानतच असतं. शेवटी कोणीच कोणाचं नसतं. श्रीरामासारखा पती असूनही सीता हरण्याच्या वेळेस कोणी नव्हते. द्रौपदीचे 5 रक्षक असूनही वस्त्र हरणावेळी तिचे कोणी नव्हते. राजा दशरथाला 4 पुत्र असूनही अंत समयाला जवळ कोणी नव्हते. लंकादेश रावणाजवळ सर्व काही होते, मरताना जवळ कोणी नव्हते. भगवान श्रीकृष्ण सर्व शक्तिमान होते, बाण लागला तेव्हा जवळ कोणी नव्हते. शरशय्येवरती पडलेल्या भीष्मांच्या वेदनांचा भागीदार कोणी नव्हते. अभिमन्यूवर प्रेम करणारे सर्वजण होते, चक्रव्यूहातून काढणारे कोणी नव्हते. या जगात आपलं कोणीच नाही. आपले कर्म चांगले ठेवा, त्याचेच फळ आपल्याला भोगाचे आहे. दररोज सद्गुरूंना प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिले ते माझेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. राहिलेले आयुष्यही तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीने जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे व तुझी आठवण सतत होऊ दे. चांगले आरोग्य the less, तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही घातापत होऊ नये याचीही काळजी तूच घे. स्वामी भक्तांनो, जी माणसं फक्त पैशालाच किंमत देतात त्यांच्या जीवनात चांगली माणसं कधीच टिकत नाहीत. स्वतःचे कौतुक कधीच गावाला सांगत बसायचं नाही, कारण आपण आतापर्यंत काय केले, काय करू शकतो, काय करणार आहे हे फक्त आपल्यालाच माहिती असतं. बाकीचे फक्त अंदाजच लावत असतात. त्यामुळे शांत राहायचं आणि वेळ आल्यावर दाखवून द्यायचं की आपण काय आहोत ते. टेन्शन घ्यायचं नाही, आयुष्य बिनधास्त जगायचे. कोणाचे वाईट करायचेही नाही आणि कोणाचे वाईट चिंताचेही नाही, कोणाच्या मागे वाईट बोलायचे नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कोणासाठी वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची विविध रूपे असतात. सकाळी गोड बोलतात आणि रात्री कोणी काही डोक्यात भरवले की तोंड पाडून बसतात किंवा कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्यांच्याशी तुमचा काही संबंध पण नसतो. आजकाल तर लोक देवावर पण नाराज होतात, तर तुम्ही आम्ही कोण?
लक्षात असू द्या. माऊली बोलतात, एखादी व्यक्ती मनातून उतरली की त्या व्यक्तीबद्दल सहानुभूती, आदर, मान सन्मान काही शिल्लक राहत नाही. जी माणसं एकटी असतात ती चुकीची किंवा चुकलेली नसतात. ती माणसं स्वाभिमानी असतात, इतरांचा विचार करणारी असतात, समोरच्याच्या सुखासाठी दूर आलेली असतात, नातं टिकवण्यासाठी प्रयत्न करून हरलेली असतात, प्रामाणिक राहून दुखवलेली असतात, समोरच्याला नको आहे नातं, नको आहे आपल्यासोबत म्हणून दूर निघून आलेली असतात. एकटी असणारी माणसं चुकीची किंवा चुकलेली नसतात, बस त्यांना कोणी समजून घेणारं नसतं. जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस कधी विसरू नका. सुटतात काही हात नकळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवसही तुझे नक्कीच सरतील. तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. कर्म चांगली असली की पत्रिकेतला मंगळ देखील माणसांचं मंगलच करत असतो. माऊली बोलतात, जेव्हा आपली नख वाढतात तेव्हा आपण नख कापतो, बोट नाही. त्याचप्रमाणे जेव्हा गैरसमज नाती तुटायची वेळ येते तेव्हा अहंकार तोडा, नाती नाही. काही नाही या वाक्यामध्ये खूप काही दडलेलं असतं. बोलणाऱ्याला कदाचित ते सांगायचं असतं, पण ऐकणाऱ्याला ते बरंच काही सांगून जात असतं. तर स्वामी भक्तांनो, असेच आपले स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.